नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये असलेल्या एका अशा प्राचीन गडावर घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी आपल्याला एक हजार वर्षापूर्वी बनवलेली प्राचीन आणि रहस्यमय गुहा बघायची आहे. आणि या गुहेच्या आतमध्ये जेव्हा आपण प्रवेश करेल तेव्हा आपल्याला खूप काही रहस्यमय गोष्टी बघायला मिळतील. सह्याद्रीचा डोंगर फोडून एक हजार वर्षापूर्वी ही गुहा कोणी बनवली आणि गुहेच्या आतमध्ये काय काय गोष्टी आहेत हे सर्व आपल्याला थोड्या वेळात बघायचं आहे. पण मी तुम्हाला सांगतो, एक हजार वर्षापूर्वी पराशर स्वामी या गडावर आले आणि देवाला प्राप्त करण्यासाठी त्यांनी सह्याद्रीचा डोंगर फोडून प्राचीन गुहा बनवली आणि त्या गुहेच्या आतमध्ये कित्येक वर्ष तपश्चर्या केली आणि शेवटी त्यांच्या तपश्चर्याला यश आले आणि भगवान विष्णूंनी लक्ष्मीचे रूप घेऊन याच गुहेच्या आतमध्ये पराशर स्वामींना दर्शन दिले. बघा मित्रांनो, प्राचीन काळामध्ये जे साधू होते ते देवाला प्राप्त करण्यासाठी किती मेहनत करायचे, किती कष्ट करायचे आणि अशी जागा निवडायचे त्या ठिकाणी त्यांना कोणीही त्रास देऊ शकले नाही पाहिजे. त्यामुळे स्वामींनी सह्याद्रीचा काळा दगड फोडून आतमध्ये प्राचीन गुहा बनवली आणि गुहेच्या आतमध्ये जाऊन कित्येक वर्ष तपश्चर्या केली. आपण जेव्हा या गुहेच्या आतमध्ये जाऊ तेव्हा आपल्याला पाच मिनिटापेक्षा जास्त आतमध्ये थांबण्याचे धाडस होणार नाही. मग एक हजार वर्षापूर्वी स्वामींनी या गुहेच्या आतमध्ये कित्येक वर्ष तपश्चर्या कशी केली असेल? कारण गुहेच्या आतमध्ये अंधार आहे. अंधार असल्यामुळे कोणताही जंगली प्राणी त्या गुहेमध्ये जाऊ शकतो, कोणताही साप कीटक जाऊ शकतात. तरीसुद्धा स्वामींनी अशा बिकट परिस्थितीमध्ये तपश्चर्या कशी केली असेल आणि देवाला प्राप्त कसे केले असेल हे आज आपण या गुहेच्या आतमध्ये जाऊन बघायचे आहे. त्यामुळे आपल्याला समजेल या स्वराज्यामध्ये आपल्याला खूप काही अशा प्राचीन आणि रहस्यमय गोष्टी बघायला मिळतात. त्यामुळे आपल्याला प्राचीन इतिहास देखील समजतो. पण मित्रांनो, आता आपण या गुहेमध्ये प्रवेश करूया आणि या गुहेचे रहस्य जाणून घेऊया आणि या गुहेला बघूया आणि स्वामींनी ज्या ठिकाणी तपश्चर्या केली ते ठिकाण देखील बघूया. तुम्हाला हा रस्ता दिसत असेल, हा पन्हाळगडावरून येतो आणि पावनगडाकडे जातो. आणि पावनगडाकडे जात असताना वाटेमध्ये पुराणकालीन पराशर गुहा असा एक बोर्ड या ठिकाणी लागतो. आता आपण या पायवाटेने वरती जाऊया आणि गुहेमध्ये प्रवेश करून प्राचीन एक हजार वर्षापूर्वी बनवलेली गुहा बघूया. गुहेपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला या पायवाटेचा सहारा घ्यावा लागतो आणि या ठिकाणी सर्वत्र तुम्हाला गवतच गवत दिसत असेल, कारण हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे गवत आता सुकलेले आहे. आणि समोर तुम्हाला एक झाड दिसत असेल, या झाडापासून आपल्याला गुहेमध्ये प्रवेश करायचा आहे.
थोडं अंतर चालावं लागतं, म्हणजे फक्त पन्नास मीटर अंतर चालून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक बोर्ड दिसतो. ह्या बोर्डावरती गुहेविषयी माहिती लिहिलेली आहे. आता आपण हा बोर्ड वाचून गुहेमध्ये प्रवेश करूया. बघू शकता तुम्ही, ह्या झाडाच्या खोडापासून आत जाण्यासाठी मार्ग आहे. कोणी या ठिकाणी आले तर सर्वप्रथम चप्पल बाहेर काढा, कारण या गुहेमध्ये पराशर स्वामींनी तपश्चर्या करून भगवंत प्राप्ती केलेली आहे. आणि मित्रांनो, ही गुहा सह्याद्रीचा दगड फोडून बनवल्यामुळे ज्या हत्याराने ही गुहा बनवली त्याच्या निशाणी ह्या दगडावर आहेत. आणि सुरुवातीला जो एंट्री गेट आहे म्हणजे हा घुमटाकार तुम्हाला दिसत असेल. आणि आणखी आतमध्ये आल्यानंतर आपल्याला ही चौकट, हा दरवाजा दिसतो. हा नंतर बनवलेला आहे, कारण आतमध्ये कोणताही जंगली प्राणी जाऊन बसू नये म्हणून हा गेट आणि हा दरवाजा बनवलेला आहे. या ठिकाणी आल्यानंतर गुहेच्या दुसऱ्या खोलीमध्ये या ठिकाणी बसण्यासाठी पण जागा आहे आणि आणखी पुढे जाण्यासाठी ही लहान लहान वाट होत जाते, म्हणजे ही थोडी लहान आहे, त्यापेक्षा आणखी लहान अशा लहान वाटा खालीपर्यंत होतात. बघू शकता तुम्ही, मी तिसऱ्या या चौकटीमधून आत प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर सर्वत्र अंधार आहे आणि आवाज घुमत आहे आणि या गुहेच्या आतमध्ये खूप गारवा देखील आहे. पायाला ही जमीन एकदम थंडगार लागते आणि या गुहेची उंची माझ्या उंची एवढी आहे. आपण आणखी आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला बॅटरीचा सहारा घ्यावा लागणार आहे, कारण मित्रांनो इथून पुढे पुढचं काही दिसत नाही. आणि पुढे जाण्यासाठी हा मार्ग आहे, म्हणजे ही चौकट आहे, ही आणखी लहान आहे, त्यामुळे आतमध्ये अंधार असल्यामुळे आपण टॉर्चचा सहारा घेऊन आतमध्ये जाऊन बघूया. आणि समोर ते ठिकाण आपल्याला दिसते, त्या ठिकाणी पराशर स्वामींनी कित्येक वर्ष तपश्चर्या कशी केली आहे हे बघूया. आणि स्वामींच्या मागून आणखी एक लहान गुहा या डोंगराच्या आतमध्ये जाते. ती गुहा कुठेपर्यंत जाते आणि ज्या ठिकाणी स्वामींनी तपश्चर्या केली त्या ठिकाणी आपल्याला काय काय रहस्यमय वस्तू बघायला मिळतात का, किंवा अजून काही रहस्यमय बघायला मिळतंय का, या आता आपण या चौकटीमधून आतमध्ये प्रवेश करून बघूया आणि मग आपण समजूया की या ठिकाणी स्वामींनी तपश्चर्या कशी केली असेल. तुम्ही बघू शकता या लहान चौकटीमधून समोर बघितल्यानंतर आपल्याला पराशर स्वामींचा पुतळा दिसतो, ज्या ठिकाणी स्वामींनी तपश्चर्या केली. आणि आणखी आतमध्ये आल्यानंतर आवाज एकदम जोरात घुमत आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी ह्या दगडांच्या आतमध्ये ही गुहा कशी खोदलेली आहे तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी स्वामींनी तपश्चर्या करून विष्णू प्राप्ती केली. स्वामींचा या ठिकाणी पुतळा आहे, मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही दर्शन घ्या. आणि आणखी स्वामींच्या मागून या गुहेतून डोंगराच्या आतमध्ये जाण्यासाठी मार्ग आहे, पण त्या मार्गच्या आतमध्ये आपण जाऊ शकत नाही, कारण पुढे लहान वाट आहे, त्या लहान वाटेमधून आतमध्ये जाणे शक्य नाही. आणि आतमधून जेव्हा आपण बाहेर बघतो तेव्हा ही गुहा अशी दिसते, बघू शकता तुम्ही. त्या गुहेच्या आतमध्ये मी आलो, तुम्हाला स्वामींचा पुतळा दाखवला. याच ठिकाणी पराशर स्वामींनी कित्येक वर्ष तपश्चर्या केली, ध्यानमध्ये राहून त्यांनी या गुहेच्या आतमध्ये देवाला कसे प्राप्त केले हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि या गुहा आतमधून लहान लहान होत जातात. या ठिकाणी गुहेची उंची कमी असल्यामुळे आपल्याला वाकून आतमध्ये यावं लागतं. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी ही गुहा कशी खोदलेली आहे. अशीच या ठिकाणी लांबडी गुहा आहे. आणि या गुहेच्या आतमधून मी तुम्हाला सांगितलं होतं आणखी पुढे लहान गुहा जाते, पण त्यामध्ये प्रवेश करणे शक्य नाही, अंधार आहे आणि आतमध्ये लहान वाट असल्यामुळे जंगली साप किडे असू शकतात, त्यामुळे आपण इथून काही आणखी पुढे जाऊ शकत नाही. तुम्हाला या सह्याद्रीच्या डोंगराच्या आतमध्ये स्वामींनी गुहा कशी बनवली दाखवली आणि हा सह्याद्रीचा दगड त्यांनी कसा फोडला असेल हे देखील आपल्याला हे बघितल्यानंतर समजते. म्हणजे देवाला प्राप्त करण्यासाठी स्वामींनी अशी जागा निवडली, त्या ठिकाणी एकदम शांतता आहे, कोणताही प्राणी पशु किंवा पक्षी काहीच या ठिकाणी येत नाही. त्यामुळे स्वामींनी शांत ठिकाणी हा सह्याद्रीचा डोंगर फोडला आणि या ठिकाणी येऊन ध्यान लावून बसले. कित्येक वर्ष तपश्चर्या केली आणि शेवटी त्यांच्या तपश्चर्याला यश आले आणि देवानी त्यांना या गुहेमध्येच येऊन दर्शन दिले. त्यामुळे मित्रांनो, प्राचीन काळामध्ये देवाला पण प्राप्त करण्यासाठी किती कष्ट करावे लागत होते आणि किती अवघड परिस्थितीमध्ये ध्यान लावून या ठिकाणी बसावं लागत होतं. आणि आताच्या काळामध्ये माणसाला देवाचं नाव घ्यायला पण वेळ नाही आणि या कलियुगामध्ये माणसानं जरी देवाचं नाव घेतलं दिवसातून कधीही तरी सुद्धा देव त्याला प्राप्त होतो, पण माणसाला तेवढा पण वेळ नाही. आणि प्राचीन काळामध्ये अशा शांत ठिकाणी येऊन अवघड परिस्थितीमध्ये स्वामी, साधू संत, बौद्ध भिक्षू तपश्चर्या करून देवाला प्राप्त करत होते. मित्रांनो, आज मी ह्या पावनगडावरती आलो. हा गड छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये आहे. या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला ही प्राचीन गुहा दिसली. या गुहेच्या आतमध्ये गेलो, ही गुहा कशी बनवलेली आहे हे तुम्हाला दाखवलं आणि स्वामींनी ज्या ठिकाणी तपश्चर्या केली ते ठिकाण देखील दाखवलं आणि स्वामींच्या तपश्चर्या केलेल्या ठिकाणाहून आतमध्ये आणखी एक लहान गुहा जाते. त्या गुहेमध्ये काय मी जाऊन तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण तिथे खूप लहान वाट आहे आणि आतमध्ये साप, किडे, मुंग्या पण असू शकतात, त्यामुळे आतमध्ये काय मी गेलो नाही. ही प्राचीन गुहा या सह्याद्रीच्या डोंगराला फोडून कशी बनवलेली आहे हे आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर समजलं आणि तुम्ही देखील बघितलं. आणि हा गड तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यामध्ये यावं लागेल आणि पन्हाळगडावर आल्यानंतर पन्हाळगडाच्या सुरक्षिततेसाठी हा पावनगड बनवला. म्हणजे पन्हाळगडापासून एक किलोमीटर अंतरावर हा पावनगड आहे आणि पावनगडावर जात असताना वाटेमध्येच ही पराशर गुहा लागते. या गुहेमध्ये तुम्ही या म्हणजे तुम्हाला समजेल प्राचीन काळामध्ये जे पण साधू होते, संत होते, जे पण बौद्ध भिक्षुक होते ते अशा ठिकाणी का तपश्चर्या करत होते, कारण त्यांना भगवंताला प्राप्त करण्यासाठी शांत आणि मोकळी जागा हवी असते. त्यामुळे त्यांनी अशा प्राचीन गुहेंना बनवून या ठिकाणी तपश्चर्या केली आणि त्यांच्यामुळे आपण या स्वराज्यामध्ये असलेल्या प्राचीन गुहा बघू शकत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला, ही प्राचीन गुहा दाखवली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नमो पार्वती पते, हर हर महादेव.